मुख्यमंत्री eknath shinde यांनी पंढरपूरमध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची माहिती दिली. eknath shinde यांनी सांगितले की काही लोक म्हणाले लाडकी बहीण केलं, लाडक्या भावाचं काय, मग लाडक्या भावाचं पण केलं. आता जो 12वी झालाय त्याला 6,000 रुपये, डिप्लोमा झालाय त्याला 8,000 रुपये आणि डिग्री झालाय त्याला 10,000 रुपये महिन्याला आता मिळणार आहेत, अशी माहिती eknath shinde यांनी दिली आहे. पण मग मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी अर्ज कसा करायचा, तर याचीच माहिती आपण घेऊया. कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता आयुक्त यांच्याकडून ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी व्यवस्था येत्या काही दिवसांमध्ये सुरू होणार आहे आणि त्यानुसार 12वी, ITI, पदविका, पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण पात्रता धारण करणाऱ्या युवकांना ऑनलाईन नोंदणी करावी लागणार आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या पात्रतेच्या अटी कोणत्या आहेत ते आपण पाहूया. योजनेसाठी उमेदवाराचे वय जे आहे ते 18 ते 35 वर्ष असणे आवश्यक आहे. तसेच या योजनेसाठी उमेदवार 12वी उत्तीर्ण, ITI, पदविका, पदवी आणि पदव्युत्तर असणं गरजेचं असणार आहे. त्याशिवाय शिक्षण चालू असणाऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाहीये, याची दखल घेणं आवश्यक आहे. उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक असणार आहे. त्याशिवाय आधार नोंदणी असावी, तसेच बँक खाते आधारशी संलग्न केलेले असावे. इच्छुक उमेदवारांनी कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या रोजगार महास्वयं.government.in या वेबसाईटवर ऑनलाईन नोंदणी करणे गरजेचे आहे. प्रशिक्षण कालावधी पूर्ण केल्यानंतर संबंधित उद्योग किंवा आस्थापनेकडून विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र दिले जाणार आहे. तर अशा प्रकारे सध्या सगळीकडे चर्चा असलेली लाडकी बहीण योजना तर होतीच, पण त्यानंतर आता मुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडून लाडक्या भावासाठी सुद्धा योजना सुरू करण्यात आली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.